डोंबिवली पूर्वेकडील फडके रोडवरती रस्त्याच्या कडेला व्यापाऱ्यांनी लावलेल्या लोखंडी पायऱ्याने नागरिकांना त्रास होत होता. यावर लक्ष देत पालिकेच्या फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी पथक प्रमुख मणी व कर्मचारी यांना बरोबर घेऊन पोलीस बंदोबस्तात कारवाई केली आहे. डोंबिवली फडके रोडवर व स्टेशन बाहेरील परिसरात फेरीवाल्यांवरती सातत्याने पालिका प्रशासनाकडून कारवाई केली जात आहे. फडके रोडवर दुकानदारांनी लोखंडी पायऱ्या लावल्या होत्या, तर फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी या फेरीवाल्यांवरती कारवाई करताना फुटपाथवरील अतिक्रमण हटवलं आहे. आता लोखंडी पायऱ्या जप्त करून मुंबरकर यांनी पुन्हा या लोखंडी पायऱ्या दिल्यास कारवाई करणार असं दुकानदारांना सांगितलं आहे. बुधवारी दोन जुलै रोजी फडके रोडवरती कारवाई सुरू असताना दुकानदार व हॉटेल मालकांनी मुंबरकर यांना सांगितले की दुकानात आणि हॉटेलमध्ये येणाऱ्या नागरिकांना रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या दुचाकी व चारचाकी वाहनांमुळे अडचण होत आहे. त्यामुळे आम्हाला नागरिकांच्या सोयीकरता लोखंडी पायऱ्या ठेवाव्या लागतात. आमची विनंती आहे की लोखंडी पायऱ्या जप्त करू नका. मात्र मुंबरकर यांनी नियमानुसार आणि नागरिकांना त्रास होत असल्याने रस्त्याच्या कडेला ठेवलेल्या लोखंडी पायऱ्या या ठिकाणी जप्त करत कारवाई केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.